आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. खासदार आणि आमदार असणाऱ्या भुमरेंचा चालक Javed Sheikhचं बक्षीसपत्र गोत्यात आलंय. रक्त नातेसंबंध नसतानाही बक्षीसपत्र मिळालंच कसं, असा सवाल आता कायदेतज्ञ करतायत. भेटपत्रावरती मुद्रांक शुल्क लागू होण्याचा अंदाजही व्यक्त होतोय. अकरा कोटी मुद्रांक शुल्क लागू होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. महाराष्ट्रात अशा प्रकारे भेट म्हणून जमीन दिली जात असेल तर भेटपत्रावरती मुद्रांक शुल्क लागू होण्याची शक्यता आहे. जावेदला सुमारे अकरा कोटी रुपये सरकारकडे भरावे लागणार होते. दरम्यान जावेदनं ते पैसे भरलेत का, हा मोठा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, हे जे काही अकरा कोटी भरावे लागणार आहेत सरकारकडे, ते भरलेत का? या संदर्भात काही अधिक माहिती मिळू शकली आहे का?
नसावेत, कारण हिबानामा जो आहे तो शर्यत कायद्यानुसार एक तोंडी दिलेलं बक्षीसपत्र आहे आणि त्याला कायदेशीर मान्यता केव्हा आहे तर ते जर रक्त नाते संबंधात असेल, म्हणजे Javed Sheikh याची बायको, बहीण, भाऊ, वडील, आजोबा यांचा आणि सालारजंग कुटुंबातल्या सदस्याचा काहीतरी रक्त नात्याचा, म्हणजे हे एवढेच सदस्य असायला हवेत, बहीण, भाऊ किंवा हे असं असण्याची काहीही शक्यता नाही, कारण हा छत्रपती संभाजीनगरचा, ते औरंगाबाद, ते हैदराबादचे.
हम्म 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 हो.
त्यामुळे मुद्दा क्रमांक एक, आता महसूल आणि कायदेशीर तज्ज्ञ असं म्हणतायत की हे बक्षीस पत्रच चुकीचं आहे, हिबानामा. आणि हा हिबानामा समजा गृहीत धरायचं म्हटलं तरी सुद्धा आपल्याकडे महसूल यंत्रणेचे जे नियम आहेत त्याप्रमाणे नाशिक, पुणे, ठाणे आणि मुंबई या भागामध्ये तुम्हाला हे बक्षीसपत्र रजिस्टर्ड करण्यासाठी प्रचलित कायद्यानुसार एक टक्का रजिस्ट्रेशनचा चार्ज आणि पाच टक्के स्टॅम्प ड्युटी आणि काही प्रकरणामध्ये सहा टक्के स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. दीडशे कोटी हा रेडी रेकनर दर आहे. आता जावेदचं असं म्हणणं आहे की त्यांनी एक कोटी रुपयाला हे बक्षीसपत्र मिळवून घेतलं.
हम्म
मुळात हिबानामाच गैर आहे, तो चुकीचा आहे, कारण तो रक्त नाते संबंधामध्ये झालेला नाहीये. आणि म्हणून समजा त्यांनी एक कोटी रुपयाला ती जमीन घेतली असं जरी गृहीत धरलं तरी रेडी रेकनर दराप्रमाणे, कारण दाऊदपुरा भागातला जालना रोडवरचा हा जो तीन साडेतीन एकरचा प्लॉट आहे त्याचे रेडी रेकनर दराप्रमाणे आजचं बाजार मूल्य दीडशे कोटी आहे. त्याच्यापेक्षा खरं तर अधिकच असू शकतं. प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे की जेव्हा साधारणपणे अपार्टमेंटचे व्यवहार होतात तेव्हा गृहकर्ज घेतलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला आहे ती स्टॅम्प ड्युटी भरावी लागते.
हम्म
जमिनीबद्दल असं असतं की जमिनीचे रेडी रेकनर दर हे काहीतरी वेगळेच असतात आणि प्रत्यक्षात रजिस्ट्रेशनमध्ये शेतकऱ्यांना किंवा खरेदीदारांना कमी कर भरावा लागतो. तो तसा नियम आहे, त्याचा फायदा अनेक जण घेतात. या प्रकरणामध्ये जे रेडी रेकनरचे दर आहेत तेच दीडशे कोटी आहेत. जर एक टक्का स्टॅम्प रजिस्ट्रेशनचा चार्ज म्हटलं तरी जावेदला किमान दीड कोटी रुपये फक्त रजिस्ट्रेशनसाठी भरावे लागणार आहे. आणि उर्वरित जी त्यांची स्टॅम्प ड्युटीची अमाऊंट आहे, जी समजा ह्या प्रकरणामध्ये सहा टक्के आहे, कारण ते ह्या शहराव्यतिरिक्त शहर आहे, तर ती साडेनऊ कोटी रुपये होते. म्हणजे साधारणपणे अकरा कोटी रुपये हे कोणत्याही परिस्थितीमध्ये Javed Sheikhला कोर्टामध्ये म्हणजे रजिस्ट्रेशनच्या प्रक्रियेमध्ये भरावे लागतात. आता खरी अडचण जे कायदेतज्ञांचं मत आहे ते इथेच आहे. जर खरोखर परभणीच्या वकिलांनी जो दावा केला आहे की याच्यामध्ये भुमरे पितापुत्राचा संबंध आहे, तर मग महसूल यंत्रणेला हा प्रश्न जरूर विचारला जाईल, रजिस्ट्रेशन यंत्रणेला हा जरूर प्रश्न विचारला जाईल की हे अकरा कोटी रुपये त्यांनी भरलेत का? जर नसतील भरले तर ते कोणाच्या दबावामुळे नाही भरले? तिसरा महत्वाचा प्रश्न विचारला जाईल की जर तो हिबानामात शर्यत कायद्याप्रमाणे केलेला गैर आहे तर तिथे Javed Sheikhनं फलक कसा लावला, त्याला तो फलक लावण्यामध्ये अलाउड कसं केलं, असे अनेक प्रश्न आहेत. आणि म्हणून जे आता सालारजंग कुटुंबाच्या वारसदारांना जी नोटीस ईओडब्ल्यू न बजावली आहे त्या नोटीसीला ते हजर होऊन उत्तर देतात का ते बघावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं, बेनामी प्रॉपर्टी संपत्ती ऍक्ट नाईन्टीन सिक्स्टी सिक्स आणि टू थाउजंड सेव्हन्टीन त्याची कालची प्रोव्हिजन मी वाचले, त्याच्यात तीन गोष्टी आहेत आणि Javed Sheikhसाठी ती अडचणीची बाब आहे. ती म्हणजे जे बाजार मूल्य आहे त्याच्यापेक्षा अधिकचं म्हणजे दीडशे कोटी अधिक पंधरा टक्के एवढा म्हणजे साधारणपणे दोनशे कोटी रुपये Javed Sheikhला दंड म्हणून भरावे लागणार आहे जर ते तसं सिद्ध झालं तर. नाही झालं आणि हे बेनामी आहे असं लक्षात आलं तर ज्यांनी ज्यांनी बेनामी व्यवहार केला त्यांना सात वर्ष सश्रम कारावास होऊ शकतो, त्यांना दंड भरावा लागू शकतो, त्यांचे स्रोत सांगावे लागतात. अर्थात हे सगळं अवलंबून आहे सरकारच्या इच्छाशक्तीवरती.
हम्म.
आता तरी आपण एवढंच म्हणू शकतो की भुमरे पितापुत्रांनी सांगितलं की जावेदनी काय केलं त्याच्याशी आमचा काही संबंध नाहीये, पण आता ईओडब्ल्यू किती खोलवर तपास करते त्याच्यावर बरंच अवलंबून आहे. आपण एवढंच म्हणू शकतो की Javed Sheikh मोठ्या अडचणीत आहे सध्या.
अगदी. पण राहुल, आता सध्या गुन्हे शाखेनं जो समन्स बजावलेला आहे आणि त्यातून सुद्धा अनेक महत्त्वाचे धागेदोरे समोर येऊ शकतात, अर्थातच चौकशीनंतर, आणि या संदर्भातले अधिक अपडेट्स तुमच्याकडनं सातत्यानं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.